आणि मराठी अस्मितेत काम करणाऱ्या पोक्त भगिनींनी आपल्या ज्ञानदान तीनमध्ये एक मोलाचा सल्ला दिलेला आहे. ती पानं जरा डोळ्याखाली चाळावीत. आज वीस वीस वर्ष झाली प्रकाशन होऊन, कोणी किती पानं कशी चाळली हा महत्त्वाचा भाग आहे. परंतु ती जर पानं चाळली त्यात एक फार मोठा एक संदेश दिलेला आहे की त्याचं नाव आहे सुप्रजाजन निर्मिती. या देशामध्ये अभिमन्यू जसा आईच्या पोटात नऊ महिने प्रशिक्षणात तो यशस्वी झाला, पूर्ण पारंगत झाला. मला वाटतं त्या कालावधीमध्ये त्या त्या मातांनी त्यावर जर चांगले नऊ महिन्यात संस्कार केले, अभिमन्यू जन्माला येऊ शकतात. त्यांना शाळेत पाठवण्याची जरूर नाही एवढं ज्ञान त्या नऊ महिन्याच्या कार्यशाळेत आजीच्या मांडीवर बसवल्यानंतर ते पुढचं विद्यापीठ, आजीची मांडी म्हणजे खरं विद्यापीठ आहे पूर्वीच्या बोलीनुसार. तसं म्हणून पूर्वी एकही संत कधी शाळेत गेला नाही. त्यात ज्ञानेश्वर भावंड कधी शाळेत गेले नाहीत. कुठलाही संत चुकून शाळेत गेला नाही. आम्ही असं म्हणणार नाही तुमच्या मुलांना शाळेत घालू नका म्हणून, हा मुद्दा नाही किंवा त्याचा हेवा करण्याचं प्रयोजन नाही. सांगण्याचं प्रयोजन एवढंच आहे की या कालावधीमध्ये जर आपण थोडे कष्ट घेतले प्रशिक्षणाचे, त्याचा खूप मोठा फायदा तहयात जन्माला आलेल्या त्या व्यक्तीला होणार आहे. आमचे गायनॉलॉजिक लोक या काळात नेमका चुकीचा सल्ला देतात, बेड रेस्ट घ्या, म्हणजे आळशी प्रजा जन्माला आणा, आमचा आरोप आहे. म्हणून असं सांगणाऱ्या डॉक्टरांचं चुकून आपण ऐकू नका. मरण पत्करलेलं चालेल, परंतु खोट्या प्रतिष्ठा आणि आळस हा जन्माचा जन्मजात शत्रू आहे. म्हणून आपण त्या दृष्टीनं मूलभूत बाबींकडे वळताना सुप्रजाजन निर्मिती या मुद्द्यावर भगिनी वर्गाला ठामपणे मार्गदर्शन करता येईल यात दुमत नाही.